वाघ असेल ना समजा दिसला, अटॅक नाही करणार माणसावर, समजलं का?
हां
सांग का?
हरी नाही <laughs>
अरे त्याचं पोट भरलंय ना. नॅशनल पार्क मध्ये cricket खेळायला हरणी पण आहे.
हम्म हात लाव.
vlog बन vlog. अरे आता वरती बघ. मंडळी मंडळी हे बघ हिरो ना.
नमस्कार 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 मंडळी, मी सर्वेश वगैरे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं थेट मुंबई नगरीतून स्वागत करतो. तर मंडळी आता आम्ही चाललोय cricket खेळायला, ते पण नॅशनल पार्कमध्ये. तर नॅशनल पार्कची ही नदी आहे बघा. आता मी नदीमध्येच आहे, पण नदीला पाणी नाही आणि पाठीमागे बघू शकता डोंगर वगैरे आहे. तर आता चाललोय आम्ही cricket खेळायला. तर इकडे बघा अमू आहे, अमू आहे का?
हाय
अमू आहे, तिकडे दादा आहे आणि भार्गव आहे आणि बाकीची जी पोरं आहेत ना ती खेळायला गेलेत. तर आज आहे ना टुर्नामेंट चालू होत्या, जो की आपला नेहमीचा ग्राउंड आहे त्याच्यावर टुर्नामेंट चालू होत्या, म्हणून म्हटलं की इकडे जाऊया. सर्व पोरं बोलतात इकडे जाऊया, तर स्टंप आणि बॅट माझ्याकडे. तर आजचा vlog आहे ना खूप मजेदार होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चल तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
गावाला नसेल मुंबईला सांग.
तर मंडळी खूप दिवसानंतर vlog करतोय आणि एकदम गावचा फील येतोय बघा. मस्त असं हिरवगार आहे वातावरण, इकडे असं डोंगर आहे, डोंगर आहे आणि इकडे बघा सूर्यदेव सुद्धा मावळतीच्या दिशेला चाललेत. सुंदर असं वातावरण आहे. इकडे बघा ताडाची झाड आहे आणि इकडे अशी हा इकडून असा रस्ता आहे. ही इथं नदी आहे पाठीमागे, त्या नदी क्रॉस करून इकडे यायला लागतं. आता काही नदीला पाणी नाही म्हणून काय असं चालू आहे. आणि इकडं पोरं आहेत ना cricket खेळतायत, पुढे जाऊन बघूच आपण. हे बघा हा पूर्ण नॅशनल पार्कचा एरिया आहे आणि सुंदर मस्त वाटतंय, एकदम गावचा फील.
ग्राउंड
तर बघा नॅशनल पार्क मस्त असा हिरवागार निसर्ग आहे आणि हे असं छान असं गोल मैदान आहे. आता इथे एक पोरं होती, ते बोलतात मॅच लावा, तर आता यांच्यासोबत मॅच लावूया. आपली पोरं काही जास्त नाही, सहा सात जणच आहे आणि त्यांची पण आहेत दहा बारा जण. तर बघूया, मस्त असं गोल मैदान आहे.
बरोबर आहे. हम्म, हम्म,
तो पिच आहे ना तिकडचा वरचा, तिकडे मी फक्त असं ग्राउंड शॉट खेळायचो मोठ्या लोकांमध्ये, असं टुकू टुकू टुकू.
हम्म.
आमची बॅटिंग झाले, चार ओव्हर एकोणतीस रन मारले. आता त्यांची बॅटिंग आहे, बघूया काय होतंय. बॅटिंग चालू झाली त्यांची. इकडे आपला बॉलर आहे जितू, जितू ओव्हर टाकणार आहे. आणि ही अशी फिल्डिंग आहे रे. इकडे मी आहे. <laughs> चला सुरुवात झाली. पहिली मॅच हरलेली आहे, दादाने मस्त बॅटिंग केली आणि पहिली मॅच हरलेली आहे. आता दुसऱ्या मॅचला सुरुवात झाली, दुसरी मॅच बघूया. तर दुसऱ्या इनिंगला सुरुवात झाली. इकडे आपले नेक्स्ट बॅट्समन वन डाऊनचे जितेंद्र गायकवाड. हे जितू, तुझं सरनेम गायकवाड ना?
इथे दहीसर
गायकवाड. आणि इकडे विशाल आणि तिकडे प्रतीकदा. आणि पहिला बॉल मस्त असा मारलेला आहे,
मग नाही, भार्गव भार्गव. हो, धपकन बॉल आउट केलं.
मस्त
हा,
व्हाईट बॉल लागवलं,
कुठे ती बाकी बॅट?
चल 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 चल.
मस्त.
दोन ना.
सूर्यदेव बघा मावळतीच्या दिशेला चालले.
काय रे? दहा. क्या बात है. काय मस्त मस्त. चौका आहे. ए डबल बघ, डबल बघ, डबल बघ, डबल बघ, बघ आधी बघ बघ, हा बघ बघ. फालतू मध्ये यार, फालतू मध्ये.
अरे सेकंड ओव्हर यार, दो चार ओव्हरची मॅच आहे, पर्यंत थांबावं. बॉल भेटणार.
हो हो,
हे प्रतीक बोला ना, प्रतीक तू बोला ना, धावत जा. हा ओव्हर ओव्हर.
तर इकडे बघा, हे जंगल आहे ना, इकडे बकऱ्या आले चरायला. हे बघा, आतमध्ये पण आहेत. मगाशी हरणं पण दिसली आपल्याला, तेव्हा बकऱ्या गेल्या. तर मा फायनली मॅच संपलेली आहे.
ए पाण्याची बॉटल घे.
आता घरी चाललोय. बघा काळोख झालाय पूर्ण, बघा अंधार झालाय.
अरे हो पाहिजे पण त्या.
तर आता चाललो घरी. चला मंडळी, आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.